पहिलं वासरू झाल्यावर अंगाला असंच होतं का?
हां.
हां, सेम तसंच.
होय. तोंड जरा वेगळं आहे.
वेगळं उजवं का डावं त्यापेक्षा?
उजवा आहे.
किती दिवसाचं वासरू आहे?
झाला असं महिना 2 महिना होता.
दूध फुल असते का?
दूध कुठं गाई काढून.
का काढताय रे?
दूध काढत नाही.
नाही काढत ना? वासराला सगळं दूध आहे.
हां.
वासरू आत्ताच ठरवून वगैरे द्यायचं काय डोक्यात?
हं.
का मोठं झालं?
दे नाही लगे आता.
आता द्यायचं नाही. त्याला का दिलं?
हा.
त्याला का दिलं लवकर मग?
तिथं जरा अडचण होती म्हणून.
आता ह्या जेवढं अडचण नाही का वासरू बघून अडचण गेली?
नाही.
हां.
नाही.
हं. आणि दुसरी गाय कुठं आहे?
गाई ती दिली.
नेली की आजीने.
हां,
दिली आजीला, आजी होती ती.
ते घरी काय झाले?
ते काय नाही, आता का गेली.
ते आत्ता गाप गेली.
कोणत्या बैलाकडून?
ती बी तेच धावलं.
बैल आहे ती बारका अजून त्यांच्याकडं?
अरे एकलं बैल.
मग आता कोणता दुसरा घेतला का?
ती हरणा आहे आणि आता एक खोंड घेतली वाटतं मसुबाई परत.
हम्म.
मुसो कसला बारका आहे, मोठा आहे?
मोठं.
हं.
हम्म.
गाई धार काढत नाही तुम्ही कधीच?
नाही.
काढून बघा एखाद दिवशी किती देते.
गाय उभा राहत नाही. वासरू काढता फडाफडला आता हाणायला.
कासातनं वासरू काढताना?
का असत ना हो.
हं.
ये झाली हो.
उभारूनच वासरू काढले?
उभारून मी आज वडले लात हाणते नाही बरं राहून.
हं.
भुकवले तर नाही ते खाम करते गेले हे.
मग पाय धरावं लागते, बांधावं लागते मग.
बसत तर नाही अजून. हां हां.
हं.
बसत नाही वासरू टाकता मग खाली. मग लय माग तोंड बाहेर आलं मग.
किती वय येतं रे गाईचं?
गाईज पाचवी आता ही.
बघ अजून पहिला गाय असली म्हणून दिसते. हे अशी म्हणायचं मवाळकी किंवा कवळकी गाय. ही गाय मरेपर्यंत येत झाली तशी वाटणार नाही बघ. पहिल्या किंवा दुसऱ्या येताची गाय अशी वाटणार कायमची. वासरू राख बेण्याला मग.
वासरू राखायचं आहे.
हां, कोण सांगितलं होतं का आधी तुला?
हम्म. नाही नाही, कोण आलंच नाही आणि नाही.
हां, तुझ्या डोक्यात आले का बॅनेल ठेवायचं?
सांगितले आधीच ठेवायचं.
करणार का कष्ट सांग?
ठेवायचंच आहे ना.
नाही बघ, त्या वासराच्या पैशाची अडचण आली म्हणून कसं दिला तशी देशील नाही परत सांगितलं नाही म्हणशील.
होय. नाही नाही. देत नाही.
नाही मलाच म्हणशील परत द्यायचं आणि कोण आहे का बघा.
नाही.
तुलाच ॲडव्हान्समध्ये आत्ता सांगतोय, तुला संधी गावली आता सांभाळ. हं?
हम्म.
बाहेर काढलं तर लय कपाळावर पाणी होतं. आता हरण दिसते ते.
मग परत जाई येतं आणि जातोय बैल कोसाय ते.
येतं कोस.
वासरू चांगलं झालं, चारी बाजून पिंड झाले.
हम्म.
कानकवाळे तोंड लांबात.
गाई वासराला चांगली नाही पाहिजे तशी वासरं चांगली.
हम्म, हम्म. नशीब आहे. आणि ती काय ती कमी केलं ना अजून पलीकडचं?
काय?
ती गँग का लवकर कमी होत नाही?
आम्ही इकायचे आता ना.
कधी विकायची?
काय चालू येत होते, पैसा तर येऊ द्या ना ग. अशीच द्यायची.
किती राहिले ते?
झाली येला ती पलीकडची झाली आहे.
म्हणजे घेताना पैसा देऊन घेतलीत म्हणजे.
मग.
हां. घरची तयार केली नाही
गेले तेवढे येत पाहिजे का नाही हातात.
ती. त्याची वाट बघा किती वर्ष जाते.
वर्ष जात नाही, आले जवळ 2-3 महिने.
हं. भोंगा चालूच असेल सारखा. तुम्ही काय कमीच पडू देत नाही कशाला वरती त्या.